पण याला मी तर म्हणतो की नेत्यांपेक्षाही ना जनता जास्त नालायक झालेली आहे. याला जबाबदार जनता आहे, मतदार आहे. कारण मतदाराला मतदान करताना बिर्याणी पाहिजे, दारू पाहिजे, क्वार्टर पाहिजे, पाचशे हजार रुपये पाहिजे. आणि मग जो व्यक्ती इन्व्हेस्ट करतो तो व्यापार म्हणून या सगळ्या प्रक्रियेला पकडलेलं आहे निवडणूक.
वही नहीं बोले तो जितना उसमें नेता सब गए हैं, ऐसा बोले तो ये सब बहुत गलत करते हैं. ये पार्टी छोड़ के वो पार्टी में जाते हैं, ये लोग पब्लिक को खाली <laughs> बनाते हैं.
एक सामान्य नागरिक म्हणून आम्ही अ, मत कुणाला द्यायचं हा मोठा प्रश्न पडलेला आहे. मी काल स्टेटसवर ठेवलेला आहे की वोटिंग अ, विकणे आहे. आपण वोट देतो की सामान्य माणूस की बाबा ज- ज- एखादा पक्ष ब- बघून देतो, त्या व्यक्तीला बघून देतो, पण व्यक्ती ती एखादी जी असते पक्षात त्यांच्या मताप्रमाणे किंवा त्यांच्या सोयीस्कर अ, त्यांच्या याच्याप्रमाणे पक्ष बदलत राहते. अशाने खरंच म्हणजे लोकशाही ही धोक्यात आहे.
त्याच्यामुळं ते सुद्धा काय खेळ करतील ह्याचा अंदाज आजपर्यंत आम्हाला सुद्धा आला नाही बारामतीकर लोकांना. शेवटी त्यांची सुद्धा काहीतरी गेम असू शकते.
मी बी एक राष्ट्रवादीचा आहे पहिल्यापासून, पण मी सध्या शरद पवारच्याच मागे राहणार.
नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्रसन्न तरडे, तुम्ही पाहतात आपलाआवाज. काल राज्याच्या राजकारणात खूप वेगाने घडामोडी घडल्या. एक राजकीय भूकंप देखील आपल्याला म्हणता येईल. अजित पवार जे महाविकास आघाडीमध्ये होते ते राष्ट्रवादीतून फुटून त्यांनी एक चाळीस आमदाराचा गट घेऊन भाजपसोबत हातमिळवणी केली. त्यासोबतच त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. जर आपण पाहिलं तर मागील एक वर्षापूर्वी देखील भाजपने ऑपरेशन लोटसच्या माध्यमातून अशीच एक घडामोड ह्या महाराष्ट्रामध्ये घडवली होती. एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांच्यासह चाळीस आमदार फुटले आणि एकनाथ शिंदे हे रा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर कोणाच्याही ध्यानीत नसताना कोणालाही वाटलं नसेल की अजित पवार देखील फुटतील, पण काल जर आपण पाहिलं तर दिवसभराच्या घडामोडीमध्ये जर आपण पाहिलं तर अजित पवार यांनी राष्ट्रवादीतून आपला एक समर्थक आमदाराचा गट घेऊन ते भाजपसोबत त्यांनी हातमिळवणी केली आणि उपमुख्यमंत्री पदाची त्यांनी शपथ घेतली आहे. तर या सर्व पार्श्वभूमीवर आपण आज Pimpri Chinchwad शहरामधील जे या स्थानिक Pimpri Chinchwad शहरातील जे नागरिक आहे आपण त्यांच्याशी प्र त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे, जी अजित पवारांनी जी भूमिका घेतली आहे ती योग्य आहे का अयोग्य आहे, का शरद पवार यांची भूमिका योग्य आहे, हे आपण पिंपरी चिंचवडकरांकडून जाणून घेणार आहोत.
नागरिकाला तसं पाहिलं तर आता कुठेही बेरजेमध्ये घेतलं जात नाही आहे आणि राजकारणाचा पूर्ण खेळ खंडोबा झालेला आहे, डोंबाऱ्याचा खेळ झालेला आहे. म्हणजे सत्तेच्या दोरीवर कधी राईटला झुकलं की राईटवाल्याने टाळ्या वाजवायच्या, लेफ्टला झुकलं की लेफ्टवाल्याने टाळ्या वाजवायच्या. आळीपाळीने म्हणजे कधी राईटला कधी या पार्टीने करतोय त्या पार्टीने करतोय. पण याला मी तर म्हणतो की नेत्यांपेक्षाही ना जनता जास्त नालायक झालेली आहे. याला जबाबदार जनता आहे, मतदार आहे. कारण मतदाराला मतदान करताना बिर्याणी पाहिजे, दारू पाहिजे, क्वार्टर पाहिजे, पाचशे हजार रुपये पाहिजे. आणि मग जो व्यक्ती इन्व्हेस्ट करतो तो व्यापार म्हणून या सगळ्या प्रक्रियेला पकडलेला आहे निवडणूक, आणि मग तो इन्व्हेस्ट केलेली रक्कम काढत चालतो. त्यामुळं आता हा राजकारणाचा भाग झालेला आहे आणि आता याला मला नाही वाटत की परमेश्वर सुद्धा यातनं काय मार्ग काढेल म्हणून.
पण जर आपण पाहिलं की असे फिल्मी स्टाईलने जे म्हणतो आपण त्या प्रकारे हे सगळ्या घडामोडी या महाराष्ट्राच्या राजकारणात घडत आहे.
बरोबर.
याआधी देखील एकनाथ शिंदेंनी बंड केला होता, काल अजित पवार यांनी बंड केला.
बरोबर.
हे कसं वाटतंय हे सगळं बघून एक नागरिक म्हणून की सगळं राजकारण ढवळत चाललंय, काय वाटतंय?
म्हणजे पूर्ण लोकशाहीवरचा विश्वास उडालेला आहे. मतदानाला किंवा ज्या त्या मतदानाचा ती किंमत नाही राहिलेली. एक जे बॉन्डिंग असतं की मी एखाद्या व्यक्तीला मतदान केलं तर ते त्या विचारधारेला मतदार असतं, पण ती विचारधारा सोडून तो व्यक्ती जनतेला गृहीत धरून त्याला वाटेल त्या सोयीच्या प्रमाणे तो पक्षांतर करत आहे आणि हे लोकशाही धुळीला मिळवायचं काम चाललेलं आहे. यातनं म्हणजे ब भविष्यात व्यापारी लोक जे आहेत ते व्यापारी लोक याच्यात इन्व्हेस्ट करतील, आपापले लोक उभा करतील, पैसे घालतील आणि नंतर यातनंच पैसे परत रिटर्न करतील.
अ, सर्वसामान्याचं असं देखील म्हणणं आहे की ही सगळी भाजपची खेळी आहे. त्यांनी अ, जे हे आमदार आहेत हे विकत घेण्याचा प्रयत्न केला आहे, तसेच त्यांच्या मागे ईडी असेल, सीबीआय असेल याचा ससेमिरा लागलाय. त्या भीतीला त्या भीतीपोटी हे सगळे आमदार त्या ठिकाणी पळून गेलेत असं देखील म्हणणं आहे.
हो, बरोबर आहे. हे ॲक्च्युली या घाणेरड्या राजकारणाची सुरुवात थोड्याफार प्रमाणात पहिल्यांदा होती, पण सर्वात जास्त जर त्याला खतपाणी घातलं असेल तर आत्ताच्या सरकारने केलेलं आहे. की म्हणजे काल परवाच पंतप्रधान बोलतायत की हा सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार करणारा पक्ष आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याच पक्षासोबत एकत्र बसतात. अगोदर सांगतात की अजित पवारांनी निधी नाही दिला म्हणून शिंदे बाहेर पडतायत. त्याच्यानंतर आज ते म्हणतात की अजितदादांसारखा कर्तृत्ववान माणूस विकासाच्या गंगेमध्ये आलेला आहे. म्हणजे फक्त आपल्याला सोयीस्कर अशा स्टेटमेंटनी सगळं काय राजकारण चाललेलं आहे आणि याच्यात जनतेचं, राज्याचं, देशाचं पुढचं भविष्य अवघड आहे आणि यामुळं भविष्यामध्ये मतदानाची टक्केवारी खूप घटेल किंवा जे लोक मतदान करतील त्यात कदाचित नोटाचा जो प्रिफरन्स असेल ते लोक जास्त त्याच्याकडे सिलेक्ट करतील.
अ, जे शिंदेबरोबर जे आमदार अ, गेले त्यांच्या जे सोळा आमदार आहेत त्यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार आहे. त्याचबरोबर आता एन सी पीचे जे अ, अजित पवार यांच्याबरोबर जे आमदार आहेत त्यांच्यावर देखील अ, अपात्रतेची टांगती तलवार आहे. तर काय वाटतंय हे जे आमदार जे तिकडे गेलेत, ज्यांनी आपल्या पक्षाबरोबर बंडखोरी केली, हे अपात्र व्हायला पाहिजे का पात्रच राहायला पाहिजे?
नाही, हे अपात्र व्हायला पाहिजे. ही सिस्टीम जर लोकशाहीचे जे कायद्याने जे बनवलेली आहे ती जर व्यवस्थित राहायला राहायची असेल तर या पक्षांतरबंदी कायदा जो आहे तर त्याच्या कायद्या ची अंमलबजावणी झाली पाहिजे, ते अपात्र झाले पाहिजे. पण ते अपात्र केव्हा होतील त्याला एक टाइम लिमिट पाहिजे. आणि उशिरा न्याय देणं म्हणजे न्याय नाकारणं आहे. एक एक वर्ष जर कोर्टाला माहिती आहे की हा निर्णय लो अध्यक्ष घेऊ शकतात, तर कोर्टही एक वर्षाने सांगतंय की तुम्ही अध्यक्षाने हा निर्णय घ्यावा. म्हणजे कोर्टही या गोष्टीला कुठंतरी खतपाणी घालत आहे. म्हणजे शेवटी ज्याच्याकडे बघायचंय सुप्रीम कोर्टाकडे, ते सुप्रीम कोर्ट पण अशा पद्धतीने वागत असतील तर न्याय मागायचा कुठे?
शेवटचा प्रश्न, सध्याच्या क्षणाला राष्ट्रवादीमध्ये शरद पवार यांची भूमिका योग्य वाटते का अजित पवार यांची भूमिका?
नाही, शरद पवार यांची भूमिका योग्य वाटते.
आपका नाम क्या है?
हमारा नाम जिलाजीत गिरी है.
आ, कल अजित पवार जो एन सी पी के नेता है, उन्होंने बी जे पी के साथ हाथ मिला के उप मुख्यमंत्री की शपथ ली है, कैसे देखते हो इसके बाद?
हाँ, नहीं, ये तो बहुत गलत किए हैं. जब वो एन सी पी पे थे तो उनको उसी में रहना चाहिए था.
हाँ,
अभी चुनाव आगे आने वाला था, ये कुर्सी के लिए ये लोग ऐसे ऐसे करते हैं. वही नहीं बोले तो जितना उसमें नेता सब गए हैं, ऐसा बोले तो ये सब बहुत गलत करते हैं. ये पार्टी छोड़ के वो पार्टी में जाते हैं, ये लोग पब्लिक को खाली बनाते हैं और पब्लिक जो है अभी इसी में दो राय में फंस जाती है. बोले तो अभी ये जब समझो बी जे पी में गए, अभी शरद पवार जो है, ऐसा तो ऐसा कोई ऐसा काम तो गलत नहीं किए थे जो कि महाराष्ट्र के लिए ऐसा बोले तो ये लोग छोड़ छोड़ के जा रहे करके.
हाँ, हाँ. अभी इसके पहले भी एकनाथ शिंदे इन्होंने शिवसेना छोड़ा था, बी जे पी के साथ वो चालीस विधायक लेके गए थे साथ में. अभी विधान
हाँ, नहीं, उन्होंने भी उन्होंने भी बहुत गलत किया था. जब भी जो पार्टी में अगर बने थे, अभी बोले तो विधायक होके ऐसा लड़ेंगे, शिवसेना में जाएंगे बी जे पी में, तो ये सब ये लोग जितने नेता है ये सब गलत कर रहे हैं.
एक
या तो इन लोग को फिर हमेशा से उसमें से हटा ही देना चाहिए. इसमें फंस जाता है कौन? पब्लिक फंसती है.
एक सर्वसामान्य आप एक वोटर हो तो एक वोटर के नाते से आपका क्या कहना है ये सब पे?
हम्म
कैसा ये मतलब ये जो अभी राजकारण चल रहा है, पूरा पॉलिटिक्स चल रहा है, आप सहमत हो या नहीं?
हाँ, नहीं, हम इसमें सहमत नहीं है. हमारा लोग का जो है अजीत जो अजीत पवार ऐसा किए भाई बहुत गलत किए हैं. बोले तो ये बीच में ऐसा किसी को धोखा दे, ये बोले तो गलत है. पार्टी तोड़ दे, तोड़ के जा रहे हैं ऐसा करके, फिर बोले तो इन सभी का क्या वो रह गया.
आपके मन में मुख्यमंत्री जो महाराष्ट्र का है वो कौन चाहिए?
हाँ, नहीं, हमको तो मुख्यमंत्री बोले तो ये जो पवार थे वही ठीक थे अभी, लेकिन वो इस्तीफा दे दिए हैं अभी. भाई उनकी पार्टी है, अभी वो जिनको चुन के बनाना चाहते हैं तो उनकी इच्छा के ऊपर है, वो अपने हिसाब से अच्छा करेंगे.
दादा, कसं पाहताय तुम्ही देखील एक Pimpri Chinchwad शहरातील सामान्य नागरिक आहात. काल जे अजित पवार यांनी बंड केलं, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, चाळीस आमदार ते घेऊन गेलेत, भाजपसोबत हातमिळवणी केली, कसं वाटतंय?
हे काय बरोबर नाही वाटत.
त्यांनी असं नव्हतं करायला पाहिजे. उलट लोकांनी आता यांना धडा शिकवला पाहिजे, जे गेलेले लोक ते त्यांना.
बर. याआधी देखील मुख्यमंत्री
पहिले बी असे दोनदा तीनदा हे झाले ते.
हां.
मी बी एक राष्ट्रवादीचा जे पहिल्यापासून, पण मी सध्या शरद पवारच्याच मागे राहणार असं आहे.
बर, म्हणजे तुम्हाला ही अजित पवारांनी जी भूमिका घेतली ती मान्य नाही?
मान्य नाही, असं नव्हतं करायला पाहिजे.
आणि याआधी देखील शिवसेनेमधून एकनाथ शिंदे बाहेर पडले, त्यांनी देखील चाळीस आमदार सोबत नेले होते आणि त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. तर कसं वाटतंय एकंदरीत हे पाहता, हे सगळं जे राजकारण महाराष्ट्रात चाललंय कसं वाटतं?
काय हे सगळं राजकारणच बेकार झाले आता. सगळा खेळ खेळ चाललाय, पोर खेळ. लोकांनी आता याचा विचार केला पाहिजे. लोकांनीच धडा शिकवला पाहिजे यांना, जे गेलेले आहे ना त्यांचा त्यांना.
ह्या आधी महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि आता भाजपचं सरकार आहे, या दोन्हींमधला काय फरक वाटतोय? म्हणजे आधीचं सरकार तुम्हाला मान्य होतं का यंदाचं सरकार?
नाही, पहिले ठाकरेचे चांगले होते, चालले होते, त्यांनी चालवलं होतं बरोबर सरकार.
बर.
आता काय यांनी फोडाफोड केली.
असाही देखील आरोप होतोय की सामान्य नागरिक असे देखील म्हणतायत की भाजपच्या या ऑपरेशन लोटसच्या या मोहिमेअंतर्गत त्यांनी जे हे आमदार आहेत ते फोडलेत आणि हे नवीन सरकार स्थापन केले. म्हणजे हे जे आमदार आहेत हे पैशाने विकत घेतलेत.
हा, तेच ते होणार ना, लोकांना कळून चुकलंय असं आहे.
हा,
लोकांनीच उलट आता धडा दिला पाहिजे यांना.
राजकारणाच्या दृष्टीनं पाहिलं तर जरा थोडंसं अं, खळबळजनकच वातावरण आहे. काल जे अं, झालं ते जरा थोडंसं थोडं बरं आणि थोडं वाईट असं वाटतंय. ह्याच्यामागं थोडं जरा राजकारण असं आहे की साहेबांनी दादाला जरा थोडंसं बाजूला सारलं, की एक घरचा पक्षी असताना देखील थोडंसं दादाला बाजूला सारलं, पक्षातून थोडंसं त्यांना अं, एक काही अधिकार किंवा पद दिलं नसल्यामुळं दादा थोडं चिडले आणि एक दुसऱ्या पक्षात गेले
म्हणजे दादाला जाणून बुजून राष्ट्रवादीमधून बाजूला सारलं, त्यामुळे दादांनी ही भूमिका घेतली असं वाटतंय का?
असं वाटतंय मला थोडंसं.
बर. आणि सध्याची राजकीय परिस्थिती पाहता तुमच्या एक मतदार म्हणून मनातला मुख्यमंत्री कोण?
मनातले मुख्यमंत्री अजितदादाच वाटतात.
बर. अजित पवार यांनी बंड केलं मोठं, एक राजकीय भूकंप घडवलाय महाराष्ट्राच्या राजकारणात. त्यांनी काल उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. कसं पाहताय, अपेक्षित होतं हे सगळं होईल?
अतिशय शॉकिंग news होती ही. मी काल अ, सोलापूरसाठी राज्यस्तरीय स्पर्धेला होतो आणि ज्यावेळेस त्या न्यूजमध्ये अचानक बातम्या आल्या त्यावेळेस मी स्पर्धेतून थोडंसं बाजूला जाऊन news पाहत होतो. तर खरं हे भयानक आहे की आज लोकशाहीला जो एक वोटिंगचा अधिकार आहे हा नक्की कुठल्या पक्षाला द्यावं, कारण की आजची परिस्थिती अशी आहे की अजितदादा राष्ट्रवादीतून पण उप मुख्यमंत्री राहिलेले आहेत. नंतर ते एक अ, दिवसासाठी रात्र का होईना परत बी जे पीबरोबर पण गेले होते आणि परत आज अ, काल ते गटामध्ये सामील होऊन परत ते उपमुख्यमंत्री झाली. म्हणजे एक सामान्य नागरिक म्हणून आम्ही अ, मत कुणाला द्यायचं हा मोठा प्रश्न पडलेला आहे. मी काल स्टेटसवर ठेवलेला आहे की वोटिंग अ, विकणे आहे, की अक्षरशः अशी परिस्थिती झालेली आहे की आपण वोट देतो की सामान्य माणूस की बाबा ज- ज- एखादा पक्ष ब- बघून देतो, त्या व्यक्तीला बघून देतो, पण व्यक्ती ती एखादी जी असते पक्षात त्यांच्या मताप्रमाणे किंवा त्यांच्या सोयीस्कर अ, त्यांच्या याच्याप्रमाणे पक्ष बदलत राहते. अशाने खरंच म्हणजे लोकशाही ही धोक्यात आहे. कारण की काहीतरी याच्यावरती बंधन आणलं पाहिजे की एखाद्या पक्षाची, की त्यांना जसं वाटतं तसं ते उड्या मारतात आहे, पण ज्यांनी वोट दिले ज्या पक्षाला किंवा त्या माणसाला, तर त्याच्यासाठी हे खूप मोठं त्यांच्यावरती म्हणजे केलेलं एक एखादं म्हणू शकतो की त्यांना नाही का फसवणूक केलेली आहे या दादाच्या कालच्या जाण्याने.
जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये हे सर्व नेते एकत्रित होते, एक मोठा विरोधी पक्ष म्हणून भाजप विरुद्ध हे सगळे लढत होते. पण अचानक एवढ्या दोन महिन्यात असं काय घडलं की अजितदादांना तिकडे जावं लागलं? एक सामान्य मतदार म्हणून तुमच्या काय भावना आहेत?
हे असं दिसून आलं की ही सगळी चोरांची टीम म्हणता येईल, कारण की ज्यावेळेस सगळं एकत्र जातात की विरोधकच नाही राहिला, की अजितदादासारखे जे आज एवढे मोठे जे राजकारणातले चाणाक्ष आहेत की त्या व्यक्तीने आज त्यांची भाजप विरोधीची भूमिका एवढी म्हणजे प्रखर होती. म्हणजे आज शिंदे साहेबांच्या विरोधात पण ते होते, विरोधी पक्षनेते म्हणून ते काम करत असताना त्यांचं अचानक जाताना विरोधी पक्षनेते हेच संपलं. तर मग खरंच कालचं जे होतं, काल एकदम शॉकिंग न्यूज होती आणि हे सगळे विरोधकच नाही राहिलं तर मग हे कशाला इलेक्शन घेता, मग सगळे पक्षच तुम्ही एकत्र करा आणि वोटिंगच कशाला करताय, मग सत्ताच तुमची आहे, सगळं तुम्ही हुकुमशाहीच बनलेले आहेत, तर मग सामान्य माणसाला तुम्ही आणि हा राजकारणासाठी आणि इलेक्शनसाठी जो खर्च तुम्ही अब्जाधीश करोड रुपये खर्च करून करता, तर माझं स्पष्ट मत आहे की कुठल्याही जनतेची नागरिकांची फसवणूक करता न करता तर तुम्ही इलेक्शनच घेऊ नका. कारण की मागच्या दीड वर्ष झालेले आहे महानगरपालिकेचं इलेक्शनसुद्धा लावत नाही आहेत आणि आता जे काही चालू आहे सगळेच त्यांच्या पक्षात घेतात आहे जो तो आहे. आणि एकाच वर म्हणजे सरकारमध्ये तीन तीन वेळा उपमुख्यमंत्र्यांची शपथ घेणारे हे अजितदादा एकमेव हे नेते होते. तर माझं स्पष्ट मत आहे की जर हुकुमशाही करायचीच असेल तर हे वोटिंग घेऊ नका आणि तुमचं जे काही राजकारण चालू आहे असं स्वतःचं हुकुमशाही करायचं हे चालू ठेवा.
या Pimpri Chinchwad शहरात जर आपण पाहिलं तर एकेकाळी हा जो Pimpri Chinchwad महानगरपालिका ही जी होती हे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला देखील होता. आता त्यानंतर आता भाजपने या ठिकाणी सत्ता काबीज केली, पण आता येथील स्थानिक नेत्यांवर अशी परिस्थिती आली की एकेकाळी एकमेकांना शिव्या देत होते, एक एकमेकांच्या विरोधात होते, आता एकमेकांच्या मांडीला मांडी लावून बसण्याची वेळ त्यांच्यावर आली. जे भाजप आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, स्थानिक नेते असतील, याकडे कसं पाहताय?
हा तेच बोललो की हा राष्ट्रवादीचा एक बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, पण ज्यावेळेस इथं भारतीय जन जनता पार्टीची सत्ता आली तर त्यावेळेस तुम्ही पाहू शकताय त्याच्यातले ऐंशी ते नव्वद टक्के सगळेच नगरसेवक आणि सगळे नेते हे राष्ट्रवादीचे होते. आजही तुम्ही पाहू शकताय की दोन्ही आमदार आहेत हे राष्ट्रवादीतूनच होते. इथले जेवढे काही दिग्गज आताही राष्ट्रवादीचे जी काही नेते मंडळी तीस आमदार गेलेले आहेत. म्हणजे हे जे सोयीस्करप्रमाणे पक्ष बदलतात, आता बी जे पीची सत्ता आहे तोपर्यंत सगळे तिकडे उड्या मारल्यात आणि परत समजा जर राष्ट्रवादी सत्ता आली तर परत बी जे पीतून इकडे उड्या मारायचे. म्हणजे हे उड्या मारायचं काम नेते मंडळी करतात, सामान्य जनतेची आणि कार्यकर्त्यांची याच्यामध्ये मोठी म्हणजे त्यांची हानी होती आणि त्यांना खूप त्रास होतो त्याचा.
आता जर आपण पाहिलं तर तुम्हाला एक नागरिक म्हणून कोणाची भूमिका योग्य वाटते? शरद पवारांची भूमिका योग्य वाटते का अजित पवारांची?
शरद पवार साहेब झाले, अजित पवार साहेब झाले, मी म्हणन की एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत, तर मला बाजूपेक्षा मला सब्रह्मन आहे.
म्हणजे हे सगळं ठरून झालं असं तुमचं?
हो हो, सर्व ठरवून झालेलं. याच्या मागचं काहीतरी गोड बंगाल आहे आणि याच्या लवकरच ते बाहेर येईल. आणि आज जर राजकारणात जर पाहिलं जर महाराष्ट्रामध्ये एकमेव जो नेता आहे ते आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य आदित्य उद्धव ठाकरे साहेब यांची जर भूमिका बघितली, आज दिल्लीपासनं ते पार मुंबईपर्यंत त्यांच्या मागं ईडी म्हणा, सगळे नेते म्हणा, मोदी साहेब असतील, शाह साहेब असतील, सगळेच फडणवीस साहेब असतील, सगळे दिग्गज नेते आज त्या माणसाच्या मागे राहिलेले आहेत. आणि आज ते एकटेच आमचे उद्धव साहेब जे आहेत की ते ठाम उभे राहिलेले आहेत सगळ्यांच्या विरोधात, की कितीही संकट आलं तरीसुद्धा तर येणाऱ्या काळामध्ये एक मोठा एक धमाका होण्याची शक्यता आहे. कारण की सामान्य जनता नागरिक वैतागलेले, सोयीस्कर प्रमाणे जे राजकारण चालू आहे त्याला हे वैतागलेले आहे सामान्य नागरिक, हे मतदार बंधू.
माझं तर पूर्ण राजकारणी लोकांशी विश्वास उडून गेलेला आहे आणि जर मतदार शहाणा असेल तर कुठल्याच पक्षाला त्यांनी मतदान देऊ नये.
बर,
काय झालेलं आहे, प्रत्येक राजकारणी आपली स्वतःची पोळी भाजून घेत आहे, तर त्यामुळे माझा सगळ्या पक्षांवरचा आणि सगळ्या नेत्यांवरचा विश्वास उडालेला आहे.
म्हणजे अपेक्षित होतं का? कारण आपण जर पाहिलं तर हे दुसरीकडं सगळे महाविकास आघाडीचे जे दिग्गज नेते आहेत ते वज्रमोठी सभा घेऊन विरोधक किती प्रकारे सत्ताधाऱ्यांवर भारी हे दाखवायचा प्रयत्न करत होते, पण अशातच अचानक अजित पवार यांनी हा शपथविधी सोहळा घेतला, त्याच्यात उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, कसं वाटतं?
दादानी जे केले ते चुकीचे केले. मी शेवटी मी सुद्धा बारामतीकरच आहे, आणि माझा शेवटपर्यंत पवार साहेबांवरती सपोर्ट राहील त्यांना. पण दादानी जे केले ते चुकीचे केलेले. दादानी ही गोष्ट करायला नव्हती पाहिजे. आमचा विश्वास होता दादा शेवटपर्यंत असं करणार नाहीत, परंतु खूप मोठी चूक केली दादानी आणि जनता नक्कीच त्यांना याचं फळ देईल असं सांगू शकत नाही. शेवटी ते जाणता राजे आणि ते जुने जाणकार आहेत राजकारणातले, त्याच्यामुळं ते सुद्धा काय खेळ करतील ह्याचा अंदाज आजपर्यंत आम्हाला सुद्धा आला नाही बारामतीकर लोकांना. शेवटी त्यांची सुद्धा काहीतरी गेम असू शकते, परंतु हे जे काय झाले ते व्हायला नव्हतं पाहिजे. कारण काय आले, शिवसेना, भाजप, बी जे पी सगळे एकत्र व्हायला लागले, त्यामुळं मतदार नेमकं कुणावरती विश्वास ठेवायचा आणि कुणाला निवडून द्यायचं याच माझं तर पूर्ण म्हणजे विश्वास उडालेला आहे.
तर आपण नक्कीच पाहू शकतो की Pimpri Chinchwad शहरातील नागरिकांची एक संमिश्र प्रतिक्रिया आपल्या समोर आली आहे. अजित पवारांनी जी काल भूमिका घेतली, अ, राष्ट्रवादीचे एक चाळीस आमदार घेऊन ते पक्षातून फुटले आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. आपण जाणून घेतलं आहे की पिंपरी चिंचवडकरांची नेमकी भूमिका काय आहे, त्यांच्या मनात नेमकं काय आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.